या दोन मतदारसंघामध्ये 11 लाख मतदार आहेत.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
सॉरी, हडपसर आणि भोसरी 11 लाख.
आणि तुमचे जुन्नर खेड आंबेगाव याचं मतदान आहे 9.5 लाख किंवा 10 लाख धरा आणि त्या दोनचं 11 लाख मतदान. आपल्याला दिलीप वळसे पाटील साहेब, शिवाजीराव आढळराव, आपण महायुतीचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी चाललेलो आहे. बऱ्याचदा मी मागे बघायचो लोकांना देशा
मला सांगायला दादा अभिमान वाटतो, माझ्या पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये आणि सध्याच्या खासदाराच्या पहिल्या 5 वर्षाच्या टर्ममध्ये प्रश्नांची संख्या, डिबेटची संख्या, त्यांचे प्रश्न आहेत 621, माझे प्रश्न आहेत 1365. पहिल्या 5 वर्षांमध्ये मी कधी बोललो नाही असं, कारण मला ते तेवढं जमत नाही बच्चनगिरी करायला. पण लोकांना माहिती आहे, लोकसभेचं रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर आता ही निवडणूक सगळ्या दृष्टीने महत्वाची आहे. राहिला 5 वर्ष अक्षरशः पायाला भिंगरी लावली, भिंगरी बांधून संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरत राहिलो. कुठलीही अपेक्षा नव्हती की मी पुन्हा खासदार होईल. किंबहुना मनामध्ये अजिबातच नव्हतं की मला पुन्हा लढायचं म्हणून. पहिले 2.5 वर्ष दादा तुम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये होता. त्यावेळेला मला आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, संजय राऊत असतील, त्यांनी मला सांगितलं वेळोवेळी की हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा आहे, ही जागा आपल्याला मिळणार नाही, तुम्ही काम करा, तुम्ही पुणे लोकसभेचा विचार करा. संजय राऊत येऊन लांडेवाडीला म्हणाले. मी त्यांना म्हणालो, राऊत साहेब हा काय प्रकार आहे, पुणे कुठं मी कुठं, मला काय निवडणूक लढलीच पाहिजे असं काय नाही आहे. मी दुसऱ्या दिवशी उद्धवजींकडे गेलो, म्हटलं साहेब हा काय प्रकार आहे, तुम्ही सांगितलं असं बोलायला? ते म्हणाले हो, मी म्हणालो आपण काँग्रेसबरोबर बोलणार आहोत, तुम्ही काम करताय म्हणून तुम्हाला पब्लिकमध्ये राहिलं पाहिजे. म्हटलं अजिबात नाही, मला ह्या जिल्ह्यातून मी 3 वेळा कसली पार्श्वभूमी नसताना 3 वेळा निवडून आलो, एकदा पराभूत झालो, जाऊ दे, माझ्या दृष्टीने मी समाधानी आहे, मी खूप कमवलं, खूप माणसं कमवली, खूप नाव कमवलं, मला पुन्हा निवडणुकीला उभं राहिलंच पाहिजे असं काही नाही आहे. फक्त मला तुम्ही ताकद द्या माझ्या शिवसैनिकांबरोबर मला राहण्याची, त्यांच्या हे करण्यासाठी. ऐकलं नाही, ठीक आहे. दुर्दैवानं सुदैवानं राजकीय समीकरणं बदली, राजकीय स्टेप सगळ्या बदलल्या. आणि जेव्हा एकनाथभाई शिंदे आणि देवेंद्रजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झाले, त्यानंतर खऱ्या अर्थानं मला ह्या मतदारसंघासाठी एकनाथजींनी सांगितलं की बाबा तुम्ही कामाला लागा, तुम्हाला लढायचं आहे. त्यांनी मला शब्द दिला, तुम्हाला पाहिजे ती ताकद देतो.
तुम्ही लोकांमध्ये जा, लोकांमध्ये पोहोचा. 15 वर्षामध्ये मला जेवढा निधी पूर्वी मिळाला नाही मी खासदार असताना, तेवढा निधी मला 15 ते 16 महिन्यामध्ये एकनाथभाई शिंदे यांच्या माध्यमातून मला विकास कामं करण्यासाठी मिळाला. आम्ही दोघांनी कारखाना म्हणजे आपला कुठंतरी सर्वस्व आहे, ह्या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी चांगला प्रकल्प व्हावा म्हणून आम्ही मेहनत घेतली. 5 वर्ष मी सुरुवातीचे 5 वर्ष कारखान्याचा चेअरमन राहिलो. नंतर मतभेद झाले. राजकारणात मतभेद, महत्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी येतातच. दुर्दैवानं मला दूर व्हावं लागलं. पण दूर होत असताना सुद्धा म्हणजे कधी वैयक्तिक द्वेष कधी मी दिलीपराव असतील किंवा तालुक्यातल्या कुठल्या कार्यकर्त्यांच्याबद्दल मनात आणला नाही. कारखान्याच्या बाबतीत तर मला अभिमानानं सांगावं असं वाटतं, अजूनही मी माझा हा स्वतःचाच कारखाना समजतो. कारखान्याच्या विरोधामध्ये कधी कुठल्या प्रकारची कारवाई केली किंवा काही असं काही कृत्य केलं असं मला आठवत नाही. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा कारखान्याला मी मानसिक माझ्या बाजूने सहकार्य करण्याची भूमिका केली. शेवटी राजकारणामध्ये महत्वाकांक्षा वाढतात, समाजामध्ये वावरत असताना लोकांचा संपर्क वाढतो. लोकांनी आग्रह केला, सांगितलं की तुम्ही लोकसभेला उभं राहावं, विधानसभेला दिलीपराव. शिवसेना पक्षानं अचानक मला निमंत्रण दिलं आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी मला बोलवून घेतलं मातोश्रीवर. मला निवडणुकीला उभं राहायलाच पाहिजे असंही काही नव्हतं. बाळासाहेबांनी सांगितलं, मग त्यावेळेला स्वर्गीय अविनाश राणे असतील, बाकी सगळी मंडळी असतील, त्यांनी मला मुंबईला नेलं. मी सुद्धा त्या पक्षामध्ये 20 वर्ष काम होतं. खरं म्हणजे राजकारण करत असताना समोरासमोर असल्यावर काहीतरी भांड्याला भांडं लागतंच, पण राजकारणाची समीकरणं बदलल्यानंतर सगळं काही विसरून आपण एक दिलानं नवीन समीकरणाशी जुळून घेतो आणि त्याप्रमाणे काम करतो. तसे आमचे दिलीपराव मोहिते पाटील स्वभावानं खूप चांगले आहेत. आमचे वैयक्तिक असे हेवेदावे कधी राहिले नाही. जे काही झालं ते पब्लिक इश्यूवरूनच आमचे विषय जमतात. असे आदरणीय दिलीपरावजी मोहिते पाटील आजच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रदीपजी गारटकर, महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा, राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा आमच्या भगिनी रुपालीताई चाकणकर, जुन्नरचे युवा आमदार माझ्या मित्राचे चिरंजीव आणि खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्यामध्ये ज्यांनी विकासाची गंगा आणली ते अतुल बेनके, माजी आमदार पोपटरावजी गावडे, सुरेशरावजी घुले, मार्केट कमिटी जुन्नरचे संजयजी काळे, दादा पाटील फराटे, देवेंद्र शेठ शहा, गणपतराव फुलवडे,
आढळराव पाटील, अरुण गिरे, सुनील बाणखेले, संतोष डोके, रवींद्र करंजकेले, लक्ष्मण कासोळे, अंजली थोरात, कल्पनाताई आढळराव पाटील, पूजा कड चांदेरे आणि असंख्य कार्यकर्ते, मी आता सगळ्यांचे नाव घेत नाही. या सर्वांनी जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांना एक चांगला निर्णय त्यांनी घेतला. कुठल्याही परिस्थितीमध्ये दिलीपरावांनी सांगितलं त्या प्रकारे मान सन्मान सगळ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी ठेवला जाईल. जुना नवा असा वाद आमच्यामध्ये आम्ही होऊन देणार नाही आणि एक जीवाला एक दिला माझ्या पुणे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता, माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाकरता सगळेजण मिळून त्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कामं करतील याबद्दलचा विश्वास मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं व्यक्त करतो.